इलाबेन मेहता विद्यालय व ज्युनियर कॉलेज तळदेव येथे मातृपितृ वंदना सोहळा रंगला. कार्यक्रमाची सुरुवात कोयना एज्युकेशन सोसायटी तळदेवचे अध्यक्ष किसनदादा जाधव, सचिव डी के जाधव, संचालक शेलार जंगम यांच्या हस्ते झाले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य आखाडे सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष किसनदादा जाधव यांनी आपल्या भाषणामध्ये हा कार्यक्रम संस्थेच्या नऊच्या नऊ शाखांमध्ये घेणार असल्याचे सांगितले. यामधून पालक व विद्यार्थी यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्याचे काम व संस्कार मुलांवर कसे करायचे व मुलांनी आपल्या आई वडिलांबरोबर कसे वागायचे हे अध्यक्ष यांनी पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सांगितले. या कार्यक्रमाची संकल्पना हायस्कूलचे शिंदे सर व सर्व शिक्षक यांची होती. तर अनेक मुलांनी आपले मत मांडले. आभार प्रदर्शन हायस्कूलचे प्रवीण जाधव सर यांनी केले.
आजकाल एकंदरीत समाजामध्ये असं लक्षात येत आहे की मुलांवर घरामधूनही संस्कार होत नाहीत आणि बाहेरूनही संस्कार होत नाहीत. मी प्रसारमाध्यमांच्या सगळे आहारी गेल्यामुळे मुलांवर संस्कार होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या संस्काराचा पहिला भाग म्हणजे आपल्या आईवडिलांबद्दलचं जे मुलांना आईवडील आपल्यासाठी काय करतात, ते आपल्यासाठी किती झिजतात, त्यांची आपण कशाप्रकारे पूजा केली पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्यासाठी झिजणारे शिक्षक हे सुद्धा किती आपल्यासाठी काम करत असतात, आपल्या मागे किती त्याग करत असतात, ही जाणीव ह्या विद्यार्थ्यांना होणं गरजेचं आहे. आणि ती जाणीव होण्याचं वय म्हणजे कमीत कमी आठवी नववी दहावीमध्ये शिकत असताना जर ती जाणीव झाली तर पुढे आयुष्यभर तो ती विसरणार नाही आणि एक चांगला नागरिक या देशाचा तयार होईल. म्हणून संस्थेने हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि हा उपक्रम संस्थेच्या सर्व नऊ शाळांमध्ये आम्ही आपण राबवणार आहोत. ह्या वर्षी हा उपक्रम दहावीसाठी असला तरी पुढील वर्षापासून इयत्ता आठवीपासून हा उपक्रम होणार. आणि आम्ही याच्याबरोबर आमच्या शिक्षकांनाही सूचना दिल्या आहेत, ज्या शिक्षकांचे आईवडील असतील त्यांना बोलवा आणि त्यांचीही तिथे पूजा करा, म्हणजे तुमचा आदर्श हे सगळे विद्यार्थी घेतील आणि अशा प्रकारे हा उपक्रम राबवला जातो.
धन्यवाद सर.